Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. जिल्हाधिकाऱ्यांच्या सप्तपदी अभियानाप्रमाणे महाराजस्व अभियानाची अहमदनगर जिल्ह्यामधील तहसील प्रशासनाकडनं शेतकऱ्यांसह जिल्हाधिकाऱ्यांची फसवणूक झाल्याबाबत शेतकऱ्यांनी 15 फेब्रुवारीपासून राहुरी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण आणि धरणे आंदोलन सुरू केलंय. शरद भाऊसाहेब पवळे तसेच अहमदनगर जिल्ह्यामधील विविध तालुक्यांमधील समस्त शेतकरी यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकामध्ये म्हटलं आहे की जिल्ह्यामधील विविध तालुक्यामध्ये अनेक शेतरस्ता आणि शिवपानंद रस्ता केसेस प्रलंबित आहेत. ग्रामीण भागामधील शेतकऱ्यांची मोठी हालाकीची परिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी सप्तपदी अभियानाप्रमाणेच अहमदनगर जिल्ह्यामध्ये 23 डिसेंबर 2023 ते 23 जानेवारी 2024 या दरम्यान शेतरस्ते खुले करण्यासंदर्भात शेतकऱ्यांसाठी विशेष मोहीम राबवण्यासंदर्भात वेळापत्रक जाहीर करत परिपत्रक काढलं होतं. भूमी अभिलेख यांनी नमूद रस्त्याच्या बाबत मोजणी फी आकारू नये अशा सूचना परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आल्यात आणि त्या अनुषंगानं अहमदनगर जिल्ह्यामधील तालुक्यातील महाराजस्व अभियान शासन निर्णय 1 डिसेंबर 2023ची जनजागृती अंमलबजावणी होताना कुठेही दिसत नाहीये. त्याचबरोबर सर्व तालुक्यामध्ये शेतरस्त्यांच्या अभावी फौजदारी स्वरूपांच्या घटनांमध्ये वाढ होतीये. 7 जानेवारी 2024 ते 10 जानेवारी 2024 या दरम्यान रस्ता अदालत घेण्याचे परिपत्रकामध्ये सूचित करण्यात आलं होतं. जिल्हाधिकाऱ्यांच्या सप्तपदी अभियानाप्रमाणेच महाराजस्व अभियानाची अहमदनगर जिल्ह्यामधील तहसील प्रशासनाकडनं शेतकऱ्यांसह जिल्हाधिकाऱ्यांची फसवणूक झाली आहे. तालुक्यामधील शेतकऱ्यांसाठी पुन्हा तातडीनं महाराजस्व अभियान राबवून शेतकऱ्यांचा शेतरस्त्याचा प्रश्न सोडवावा. ग्राम शेतरस्ता समित्यांच्या स्थापनेच्या तातडीनं सूचना कराव्यात. तहसील कार्यालयामध्ये 0 शेतरस्ता केसेस ठेवाव्यात. शिवपानंद शेतरस्त्यांची हद्द निश्चित करून नंबरी बसवा आणि नंबरीचे सर्वेक्षण करून नंबरी हटवणाऱ्यांवरती दंड सुरू करा. त्यासोबतच शेतकऱ्यांची अवहेलना करणाऱ्या आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या महाराजस्व अभियानाची अंमलबजावणी न करणाऱ्या नगर जिल्ह्यामधील आणि तालुक्यातील तहसीलदारांसह शेतकऱ्यांच्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीनं निलंबित करावं आदी मागण्यांसाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी 15 फेब्रुवारीपासून राहुरी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण आणि धरणे आंदोलन सुरू केलंय.
आमच्या मागण्या अनेक वर्षापासून आम्ही शेतरस्त्यासाठी किंवा शिवपानंद रस्त्यासाठी आंदोलन करीत आहोत किंवा मागणी करीत आहोत, पण ते आजपर्यंत खुले केलेले नाही. त्या संदर्भात आणि आम्ही अनेक वेळेस निवेदन दिलं किंवा इथं हेलपाटे मारून मारून आमचे अनेक वर्ष वाया गेली.
तरी कुठल्याही प्रकारे काहीच कुठलंही काम करीत नाही. मध्यंतरी आम्ही आंदोलन केलं होतं, पेरू आंदोलन, पवळे सरांच्या अध्यक्षतेखाली किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली. तर जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना केल्या होत्या यांना की महाराजस्व अभियान व सप्तपदी अभियान राबवण्याचा, परंतु कुठल्याही अभियान न राबवता यांनी कागदपत्रे फक्त दाखवलं आणि शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. तरी आमची मागणी एवढीच आहे, लवकरात लवकर रस्ते खुले करून देण्यात यावे व शेतकऱ्यांना न्याय द्यावा.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.